स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीस लोहमार्ग पोलीस चालकचे जे पद होते मित्रांनो दोन हजार बावीस तेवीस, तर मैदानी चाचणी पात्र उमेदवारांची कौशल्य चाचणीकरता निवडबाबत इथं यादी आपल्यासमोर स्पष्ट झालेली आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही तर मैदानी चाचणी पात्र उमेदवारांची कौशल्य चाचणीकरता निवडबाबत इथं बघू शकता लोहमार्ग पोलीस लोहमार्ग पोलीस संदर्भात ही अपडेट आहे मित्रांनो. बघू शकता इथं लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील चार रिक्त पदांकरिता पोलीस शिपाई चालक भरती सन दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस ते सव्वीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीत लोहमार्ग पोलीस मुख्यालय घाटकोपर पतंगनगर व घाटकोपर मुंबई येथे शारीरिक चाचणी घेण्यात आलेली होती. त्यामध्ये बघा उमेदवारांचे नाव, सामाजिक आरक्षण वगैरे जे तुमचे नियम आहेत मित्रांनो त्यांच्या अधीन राहून जे हरकती मागवण्यात आलेल्या आहेत त्याबाबत उमेदवारांच्या काही हरकती प्राप्त झालेल्या आहेत. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बघू सॉरी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यानुसार शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणांबाबत या यामधील बघा चार दोननुसार शारीरिक चाचणीत किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणारे उमेदवार जे आहेत ते पदांच्या संख्येच्या प्रवर्गनिहाय एकास पंधरा या प्रमाणात पात्र ठरलेल्या उमेदवारांची कौशल्य चाचणीकरता तात्पुरती गुणवत्ता यादी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघू शकता तुम्ही कौशल्य चाचणीत एकास पंधरा या प्रमाणात पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या प्रतीक्षा यादीतील बघू शकता प्रसिद्ध केलेल्या तात्पुरत्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांचे नाव, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, जन्मतारीख, शिक्षण, गुण तुमचे जे आहेत मित्रांनो सर्व या ईमेल ॲड्रेसवर कळवण्यात आल्यानंतर मुदतीनंतर प्राप्त झालेल्या कोणत्याही म्हणण्यावर विचार केला जाणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्याचे काही म्हणणे असल्यास त्याबाबत स्वतःचे नाव, संपूर्ण आवेदन, चेस क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी तपशील ईमेलमध्ये नमूद करावा. तर कौशल्य चाचणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांची एकाच दहा या प्रमाणात लेखी परीक्षेकरता निवड करण्यात येणार आहे. उमेदवारांची कौशल्य चाचणी तारीख, वेळ वा व ठिकाण लवकरच कार्यालयाचे मुंबई पोलीस भरती गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल. तर भरती प्रक्रियेदरम्यान जे आवश्यक असलेले बदल निर्णय आहेत ते अधिकार पोलीस भरती निवड मंडळाकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता जे उमेदवार आहेत त्यांची लिस्ट इथे लागलेली आहे. Commissioner of police railway Mumbai बघू शकता इथं ड्रायव्हर वगैरे ते लिस्ट उमेदवारांची लागलेली आहे, त्यांचे नाव इथं बघू शकता, कास्ट बघू शकता आणि तुमचे टोटल मार्क्स पण बघू शकता. ओपन पंचेचाळीस, बघू शकता इथं. ठीक आहे मित्रांनो, त्यांचं क्वालिफिकेशन, एज्युकेशन बघू शकता इथं, सर्व माहिती इथं देण्यात आलेली आहे. संपूर्ण अपडेट तुम्ही ही बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रा मित्रांनो आपले व्हिडिओ रेग्युलर रेग्युलर बघत चला, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता N T P C, N T C सर्व उमेदवारांची इथं यादी देण्यात आलेली आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस चौवेचाळीस असे गुण आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो उमेदवारांचे. तर चालकचा जो कट ऑफ आहे मित्रांनो, तो कट ऑफ थोडा शिपाई या पदापेक्षा जास्तीच असतो मित्रांनो. बघा, शिपाईला कधी तुम्ही चाळीसवर पात्र बसत असेल तर चालकला तुम्ही पंचेचाळीसवर पात्र होणार, चार पाच मार्कांचा फरक पडतो मित्रांनो. जर शिपाईला तुम्ही तीसवर पात्र झाले तर तिथं पस्तीस मार्क तुम्हाला हवेत. त्यामुळे मित्रांनो चालकची चांगली प्रॅक्टिस करा तुम्ही. आता सी पी मुंबईचे पण हॉल तिकीट मित्रांनो येणारच आहेत लवकरच चालकचे, तर शिपाईचे आपल्याला प्राप्त झालेले आहेत. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.